नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. मित्रांनो, आपण नाही का अं, कुठसा जरी गड्डा पडला तर तिथचा गड्डा दुसरीकडून कुठंतरी भरून काढावा अशी आपली सर्वाची परिस्थिती असते का आपण कुठं कुठं झालेला घाटा कुठून तरी भरून काढावा. तर आज आपण आलो आहे एका मुंगाच्या शेतात, जिथं मुंग पेरलाय आम्ही. हे पहा, या मुंगाच्या शिवारात आलेलो आहोत. हे का पेरण्यात आला? जवळपास याला एकरी पाच ते सात हजार पेरताना खर्च आलेला आहे. जवळपास एकरी दहा ते पंधरा हजार शेवटपर्यंतचा खर्च या मुंगाला आहे. हे का केलं आपण? हे याच्यासाठी केलं की आपण अं, कापसातनी लाल बोंडअळीनं भावानं ख- ख- खपलो, आपण अं, सोयाबीनातनी मो येलो मोजॅकनं आणि भावातनी खपलो, तूर ही अं, जास्त पाण्यानं जळली होती त्याच्यात खपलो. म्हणून कुठंतरी कुठला घाटा कुठं भरून काढावा म्हणून आपण एक प्रयत्न करत असतो आपल्या शेतीत वेगवेगळ्या पिकाच्या माध्यमातून. तर आपण गहू चना पेरला होता, त्याच्यामध्ये आपण थोडा जरी सक्सेस झालो असून, पण नंतर आपण मूंग पेरला. मूंग तर जवळपास आता हे तीन महिने उन्हाळ्याचे, मे, एप्रिल, मार्च हे तीन महिन्यात हे पीक निघते. तर पहा अं, मुंगाची परिस्थिती काय. भरपूर याला फवारण्या झाल्या, निंदन झालं, खुरपण झालं, डवरे झाले. या मुंगाची हाईट पहा आणि या मुंगाची परिस्थिती पहा. याले फवारे कमी नाही झाले, याले अं, निंदन, याले आपण डवरे, पाणी कमी नाही, पण फक्त महाग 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 बियाणं, खूप गॅरंटी दिलेले बियाणे असते. पण एका झाडाला तीन आणि चार शेंगा आहे, याच्यात किती उत्पन्न होईल हे असं निव्वळच घाटाचा कार्यक्रम आम्ही करून बसलेलो आहोत. आता हा घाटा, आता याच्यातून पुढचा घाटा कायच्यातून भरून काढावा याचं संशोधन आम्ही करणार आहोत. हा, आता याच्यातून निघाला तर आम्ही दुसऱ्यात कुठंतरी ऍडजस्टमेंट करू हा विचारात आहोत. आता येणार आहे कपाशी किंवा सोयाबीन, परत तेच तेच अल्टी पलटी तो तिथंच येते. पण विषय असा आहे का निव्वळच घाटा, निव्वळच घाटा. सर्वात मोठा घाटा असते बियाण्याची फसवणूक आणि त्याच्यानंतरचा जो घाटा असते तो भाव नाही भेटत. म्हणजे वायते वा पेरते वा जी बैलाजी तुया मांग मी, दोन बैला मागचा तिसरा बैल मी, अशी सध्या आमची शेतकऱ्याची परिस्थिती होऊन बसलेली आहे. बरेचसे उद- विषय आहेत, खूप मोठ्या प्रॉब्लेम मध्ये शेतकरी शेतकरी आहेत, विषय भरपूर आहेत. पण आता हे तुर्तास एवढंच. एक खास व्हिडिओ घेऊन उद्या येणार आहोत तुमच्या भेटीला. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव.